कल्याण अहिल्यानगर या महामार्गावर अद्यापही अपघातांची मालिका सुरू असून महामार्गावरील सीतेवाडी फाट्यानजीकच्या देवेंद्र हॉटेलसमोर कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील एकाच कुटुंबातील तीन जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. नववर्षाच्या प्रारंभी तारीख एक रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान ओतूरकडून कल्याणच्या दिशेने जाणारी दुचाकी क्रमांक एम एच पाच बी एक्स अठ्ठेचाळीस चोवीस व कल्याण दिशेकडून ओतूरच्या दिशेने जाणारी कार क्रमांक एम एच सोळा ए टी झिरो सातशे पंधरा यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने दुचाकीवरील निलेश कुटे, त्यांची पत्नी जयश्री कुटे व मुलगी सानवी कुटे हे सर्व राहणार पिंपरी पेंढार, नवलेवाडी, साळशेत, तालुका जुन्नर असे अपघातात ठार झालेल्या एकाच कुटुंबातील तीन जणांची माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप आमने, युवराज जाधव, पोलीस नाईक किशोर बेर्डे, ज्योतिराम पवार हे तातडीने हजर झाले होते. या अपघाताचा पुढील तपास ओतूर पोलीस करत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.